विशाळगड दगडफेक प्रकरणी संभाजीनगरमध्ये एमआयएमच्या वतीने तीव्र आंदोलन सुरू आहे. माजी खासदार imtiaz jaleel यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू झालेलं आहे. त्यामुळे आंदोलक चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजीही करण्यात येते.
इतकं मोठं जे जमाव झालेला आहे, हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये असाच प्रकारचे आंदोलन सुरू आहे. शांतीपूर्ण मार्गाने आम्ही आंदोलन करत आहे, कारण लोकांमध्ये रोष आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे खुलेआम अशा प्रकारे मशिदीमध्ये जाऊन जे तोडफोड करण्यात आलेली आहे, ज्याचा काही अतिक्रमणाशी संबंध नाही आहे. आज आम्ही बोललो नाही तर उद्या कोणत्या दुसऱ्या मशिदीला ते टार्गेट करते, म्हणून त्याचा निषेध दर्शवण्यासाठी आम्ही शांतीपूर्ण मार्गाने इथे आलेलो आहोत.
तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुमित पवार यांच्याकडे आपण जाणार आहोत. सुमित, संभाजीनगरमध्ये imtiaz jaleel हे आंदोलन करतायत, काय मागणी आहे त्यांची?
नक्कीच विशाळगड प्रकरणी जी अतिक्रमणावर कारवाई झाली होती त्या प्रकरणी आज संभाजीनगरासह संपूर्ण राज्यभरात मुस्लिम बांधवांच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलं आणि शांततेत हे आंदोलन या ठिकाणी सुरू होतं, पण काही मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी घोषणाबाजी केली आणि सरकारच्या विरोधात निषेध नोंदवत जोरदार घोषणाबाजी करत म्हणजे आरडाओरड करायला सुरुवात केली. यामुळे पोलिसांना आक्रमक भूमिका घेत यांना इथून आंदोलकांना इथून काढून घ्यावे लागले आणि तसेच जलील यांनी देखील आंदोलकांना शांत केले. मात्र काही आंदोलक या ठिकाणी गोंधळ करत असल्यामुळे जलील यांनी देखील शांततेची भूमिका घेत सगळ्या आंदोलकांना तिथून काढून लावलं आणि imtiaz jaleel हे विभागीय आयुक्त यांची भेट घेण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयात दाखल झालेले आहे आणि काही वेळात विभागीय आयुक्त यांची भेट घेऊन आम्ही या घटनेचा निषेध करतो.
नक्कीच सुमित, तर या संदर्भातली अपडेट तुमच्याकडून अशीच घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.